अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू अशा आपल्या गुरुचरणी वंदन करून आजच्या व्हिडिओला सुरू करूया. चला तर मग आज आपला विषय आहे धन प्राप्तीसाठी दररोज आपल्याला हे पाच मंत्र म्हणायचे आहेत. हे प मंत्र म्हटल्याने आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी पण राहते आणि जी लक्ष्मी येत असते ती स्थिर राहते. धन कमवणं तेवढं महत्त्वाचं आहे, तर त्या धनाला टिकवणं त्याच्यापेक्षा काही जास्त गुणाने टिकवणं हे महत्त्वाचं आहे. धन तर येतं, लक्ष्मी माता हे चंचल असते, लक्ष्मी हे चंचल स्वरूपाची असते, म्हणून धन कमवणं एवढं महत्त्वाचं नाही, तेवढंच जास्त महत्त्वाचं धन टिकवणं आहे. आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता येते, पण त्याला टिकवणं ज्या माणसाला येतं त्याच घरामध्ये ती लक्ष्मी माता टिकते. असं नाही की आपण मेहनत करतो आणि आपल्या घरी धन येतं आणि धन येतं पण ते कोणत्या रस्त्याने निघून जातं, कोणत्या कार्यामुळे निघून जातं, कोणत्या आपल्या एखाद्या डिसिजनमुळे ते निघून जातं ते आपल्याला कळत नाही. ज्या वेळेस आपल्याला कळतं की ते खूप वेळ झालेली असते, मग आपल्याला पश्चातापाशिवाय दुसरं काहीच करू शकत नाही. म्हणून धन येणं तेवढंच महत्त्वाचं आहे, तर ते स्थिरपणे आपल्या घरात अखंड वास करावं तेवढंच महत्त्वाचं आहे. त्याच्यासाठी घरच्या लक्ष्मीला म्हणजे जे पुरुष लोक असतात त्या घरची जे लक्ष्मी असते, जे महिला असते ती आई स्वरूपात असते, ती पत्नी स्वरूपात असते आणि बहीण स्वरूपात असते. एका पुरुषाला ह्या तीन महिलांचं आशीर्वाद असतं, म्हणून ह्या तिन्ही महिलांना कधीही अपमान करू नये. बहीण, पत्नी आणि आई ह्या तिघांचं सन्मान करावं. त्यांच्या मनाला, त्यांच्या हृदयाला ठेस पोहोचेल असं कोणतंही कार्य करायचं नाही. असे केल्याने त्यांच्या मनाला कधीही दुखू नये. असं जर एक पुरुषाने जर आपल्या ह्या लक्ष्मी स्वरूपी महिलांना आदर मान सन्मान जर केला तर त्या पुरुषाची प्रगती होतच जाते. तुम्ही अनुभव घेऊन पहा, कुणाचं आजूबाजूचे किंवा तुम्ही स्वतः जर असं करत असाल तर तुमची प्रगती होत असेल हे सुद्धा तुम्हाला अनुभव येईल. किंवा एखादी पुरुष जर हे सगळे आईचा अपमान करणारे, पत्नीचे अपमान करणारे, बहिणीचा अपमान करणारे असे पुरुष असतात तर त्यांची प्रगती थांबलेली असेल हे तुम्हाला सुद्धा दिस दिसून येईल. हे स्वतः स्वतः अनुभव करायची गोष्ट आहे आणि हे शास्त्रामध्ये आहे. ज्या घरामध्ये लक्ष्मी हे स्वरूप आहे महिलांचे ज्या अपमान केलं जातं त्या घरामध्ये लक्ष्मी माता कधीच वास करत नाही. हे शास्त्र प्रमाणित गोष्ट आहे. हे काही मी सांगते असं नाही, हे शास्त्रात प्रमाणिक आहेत. म्हणून महिलांना लक्ष्मीचा दर्जा दिलेला आहे. म्हणून पत्नी स्वरूपी आणि आई स्वरूपी, बहीण स्वरूपी यांना कधीही अपमान करायचा नसतो. तसेच आपण जे काही धन कमवत असतो ते धन बघा काय करतो, आज आपली पगार झाली की लगेच आपले सगळे काही असे कुणाचे कर्ज देणं असतं, काही शॉपिंग करणं असतं किंवा काही घरात सामान भरायचं असतं. आज पगार झाली, आपल्या हातात पगार पडली की आपण ह्या सगळ्या गोष्टी करत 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 घरात येतो. पण हे सुद्धा चुकीचं आहे. ही पद्धत आपल्याला टाळायची आहे. लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये जर तुमची पगार झाली किंवा तुम्ही व्यवसाय असो किंवा तुमचा बिझनेस असो, मग कोणतीही कसंही तुमची पगार पैसे तुमच्या हातात येऊ द्या. आजकाल कसं झालेलं आहे की पगार झाली की सगळं काही आपल्या अकाउंटमध्ये येतात आणि आपण काय करतो, फोनपेनं सगळे काही आपण व्यवहार आपलं चालत असतं. फोनपे, गुगल पे आजकाल सगळं डिजिटल झालेलं आहे. तर आता हातात पैसे येत नाही तर मग काय करावं? हातात पैसे जर नाही आले तर थोडे तरी पैसे आपल्याला हजार एक रुपये आपले जे काही पगार झालेले आहे अकाउंटतून, ए टी एममधून किंवा बँकेतून आपल्याला घरी काढून आणायचं आहे. ज्या दिवशी पगार झालेली आहे त्या दिवशी आपल्याला खर्च अजिबात करायचा नाही. त्या दिवशी आपल्याला लक्ष्मी मातेला आपल्या घरात स्वागत करायचं आहे, घरात तिचं मानसन्मान करायचा आहे. आपले धन आलं तर आपल्या घरात तिला आणायचं आहे. एक दिवशी आपल्या घरामध्ये तिचं वास करायचं आहे, तिला आपल्या घरामध्ये स्थान द्यायचं आहे. ते पैसे आणायचे. जर तुमच्या हातात पगार आली असेल तर तुम्ही सगळे पैसे घेऊन या, मग दुसऱ्या दिवशी नेऊन तुम्ही बँकेत घालू शकता. जर तुमची पगार बँकेतच येत असेल तर थोडेसे पैसे का होईना तुम्ही घेऊन या. लगेच आज पगार झाली तर तुम्हाला बँकेत जाणं शक्य नसेल तर दुसऱ्या दिवशी का होईना पण तुम्ही थोडेसे पैसे घेऊन घरी आणा आणि आपल्या देवघरासमोर, आपलं देवघर तर असतंच, लक्ष्मी मातेचा आपला फोटो असतो, आपल्या पत्नीलाच्या हातात ते पैसे द्या किंवा आईच्या हातात द्या. आणि आईला आपल्या आईने आपल्या देवघरासमोर एक तामण घ्यायचं आहे, त्याच्यात थोडेसे अक्षदा ठेवायचे आहे, त्याच्यावरती ते काही पैसे आहेत ते ठेवायचं आहे. त्या पैशाला हळदी, कुंकू, गंध थोडे थोडे असं अर्पण करायचं आहे. जास्त नाही, कारण का जास्त पैशाला लागले तर लोक पैसे सुद्धा घेत नाही जास्त कुंकू लागल्यावर. थोडंसं असं किंचित की असं सुक्ख ओलं पण नाही, मग झटकलं तर ते निघून जाईल असं त्यांच्यावर थोडं पैशाला पूजा करायची आहे. थोडंसं जल शिंपडायचं आहे, मग धूप ओवाळायचं आहे, दीप ओवाळायचं आहे. हे सगळं करताना ओम श्रीम लक्ष्मी नमः, ओम श्रीम लक्ष्मी माताय नमः ह्या मंत्राचा जप करत राहायचा आहे. किंवा तुम्हाला कोणतं लक्ष्मी मातेचं मंत्र येत असेल तर ते मंत्र जप करत राहायचं आहे. आणि धूप वाळायचा आहे, दिवा वाळायचा आहे, थोडंसं नैवेद्य खडी साखरेचं नैवेद्य आपल्याला दाखवायचं आहे. आणि लक्ष्मी मातेला, मय माता तू तुझं माझ्या घरामध्ये तेवढंच स्वागत आहे, आदर आणि स्वा मनाभावाने तुझं आम्ही स्वागत करतो, स्वागत करतो, स्वागत करतो. तू आमच्या घर घरामध्ये कायम स्वरूपी स्थापित राहा आणि स्थिर राहा आणि तुझं आम्हाला खूप काही सन्मान आहे आणि तुमची सुद्धा आम्हाला खूप काही गरज आहे. तर तुम्ही आमच्या घरी स्थायी रूपमधून स्थान राहा आणि आमच्या घर सोडून कधीही जाऊ नका हे लक्ष्मी माता. म्हणून आपण बार बार लक्ष्मी मातेला वंदन करून विनंती करून प्रार्थना करायचं आहे. आणि मग ते पैसे तिथेच रात्रभर देवघरासमोर लक्ष्मी मातेसमोर ठेवून द्यायचं आहे. मग रात्रभर झाली की मग दुसऱ्या दिवशी ते पैसे घ्यायचं आहे. थोडेसे पेढे घ्यायचे आहेत, पाव किलो पेढे घ्या आणि लक्ष्मी मातेच्या मंदिरामध्ये ते नेऊन तुम्ही दान करा. आता सकाळ संध्याकाळ कोणत्याही वेळेमध्ये तुम्ही देऊ शकता. हे पुरुष पण करू शकते, महिला पण करू शकते. आणि जर मंदिर बंद असेल तर त्यांच्या मंदिराच्या समोर तुम्ही ठेवून या, पाया पडून या, लक्ष्मी मातेला विनंती करून या की माझे काही आज नवीन माझ्या माझ्या घरामध्ये धन आलेलं आहे, हे लक्ष्मी माता मी तुला त्यासाठी मी पेढे हा प्रसाद मी तुम्हाला देत आहे आणि तसंच अखंड माझ्या घरामध्ये तू वास कर. आपल्या मनाची जे काही इच्छा आहे ते माता लक्ष्मीला सांगून ते थोडेसे पेढे किंवा पेढे तुम्हाला घेऊ शकत नसाल तर अगरबत्ती घ्या, नारळ घ्या, काहीतरी देवी देवीसाठी घ्या. देव देवीचं मंदिर जवळपास नसेल तर तुम्ही घरच्या आपल्या स्वतःच्या घरच्या मंदिरासाठी खरेदी करा दुसऱ्या दिवशी. आणि मग ते घरात आणा, देवीला पेढा आणला असेल तर नैवेद्य दाखवा, सगळ्या घराच्या लोकांनी नैवेद्य म्हणून ते घ्या. आणि नारळ वगैरे आला असेल नारळ आणून देवीला अर्पण करा, अगरबत्ती वगैरे घेऊन देवीला असं ओवाळा आणि विनंती करा. मंदिरात करू करू शकत नसाल तर तुम्ही घरच्या मंदिरामध्ये करू शकता. तर असं करून ते धन माता लक्ष्मीला स्वागत करायचं आहे आणि माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये खंड वास राहावं ही विनंती करायची आहे. आता बघा, त्याच प्रकारे हे झाले आपले काही नित्यकर्म. तर आता आपल्याला धनप्राप्तीसाठी काही मंत्र आज मी सांगणार आहे. हे मंत्र आपल्याला दररोज म्हणायचं आहे. पूजा झाल्यावर सकाळी किंवा संध्याकाळी म्हणू शकता. कोणी पुरुष आणि महिला कोणीही म्हणू शकते, याच्यात काही बंधन नाही. फक्त पिरियडमध्ये हे मंत्र आपल्याला म्हणायचे नाही. फक्त ऐकलं तर चालेल, पण ग्रंथ वगैरे हातामध्ये घ्यायचे नाही. जर तुम्हाला तोंडपाठ झाले तर तुम्ही म्हणू शकता. हे नित्य आपल्याला रोज हे पाच मंत्र आपल्याला म्हणायचे आहेत. एक मंत्र आपल्याला जमत असेल तर अकरा अकरा वेळेस म्हणा, जर जमत नसेल तर सगळे मंत्र पाच पाच वेळेस म्हणा. आता तुमच्या तुमच्या ह्याच्यावरती आहे. ते मंत्र कोणतं आहे ते मी सांगते. हे देवीचे लक्ष्मी मातेचे मंत्र आहेत.
देही सौभाग्य आरोग्यम देहि मे परम सुखम। रूपम देही जय देही दिशो यशो देही दिशो जहि। सर्व बाधा प्रशमनं त्रिलोक्यखिलेश्वरी एवमेव त्वं कार्य अस्मत् व्याधी विनाशनम। सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमस्तुते। सर्व बाधा प्रशानम त्रिलोक्येश एवमेव त्वं कार्य अस्मतं वैरी विनाशनम। पुत्रं देही धनं देही सर्व कामशं देही मे। रूपं देही जयं देही यशो देही दिशो जहि। हे पाच मंत्र आहेत, हे सिद्ध मंत्र आहेत. लक्ष्मी माताला आणि देवीला प्रसन्न करणारे हे मंत्र आहेत. तर रोज हे मंत्र म्हणा. हे मंत्र मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिहून देईल, तर हे मंत्र पाठ करून घ्या किंवा बघून का होईना तुम्ही हे दररोज पाच वेळेस किंवा अकरा वेळेस एक एक मंत्र पाच वेळेस किंवा अकरा वेळेस म्हणा आणि बघा तुमच्या घरामध्ये अखंड आणि स्थिर लक्ष्मी राहील आणि तुमच्या पतीची पण प्रगती होईल, सौभाग्य अखंड राहील.